ओम दुर्गा देवे नमः. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, अश्विन शुक्ल प्रतिपदापासून ते नवमी तिथीपर्यंत नऊ दिवस नवरात्रीचा पर्व साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्री सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी प्रारंभ होणार आहे आणि एक ऑक्टोबरपर्यंत हे नवरात्री उत्सव असणार आहे. या नऊ दिवसात आदिशक्तीच्या नऊ रूपांचे मनोभावे पूजन व सेवा केली जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. या नऊ दिवस स्त्रिया व्रत करतात व नियमित घटपूजन करतात, मातेचं पूजन करतात. तर बावीस सप्टेंबर रोजी नवरात्री प्रारंभ होत आहे. या दिवशीच घटस्थापना केली जाणार आहे. मग घटस्थापनेचे नेमकी वेळ कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे? यंदा दोन शुभ मुहूर्त असणार आहेत. मग कधी करायचं घटस्थापना, तसेच कोणती वेळ टाळायची आहे, राहू वेळ कोण राहुकाळ कोणता आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण प्रतिपदा तिथी कधी प्रारंभ होते ते पाहून घेऊया. तर प्रतिपदा तिथी प्रारंभ होते बावीस सप्टेंबरच्या सकाळी एक वाजून तेवीस मिनिटाला आणि प्रतिपदा तिथी समाप्त होते तेवीस सप्टेंबरच्याच सकाळी दोन वाजून पंचावन्न मिनिटाला. आता घटस्थापनेचा जो मुहूर्त आहे तो सकाळचा आणि अभिजित मुहूर्त म्हणजे दुपारचा, दोन मुहूर्त आहेत. तर सकाळचा मुहूर्त असणार आहे बावीस सप्टेंबरच्या सकाळी सहा वाजून नऊ मिनिट ते आठ वाजून सहा मिनिटापर्यंत, एक तास छप्पन्न मिनिटाचा कालावधी आहे. या दरम्यान आपण घटस्थापना करू शकता. त्यानंतर सकाळी कोणाला शक्य न झाल्यास दुपारचा जो अभिजित मुहूर्त आहे तो अकरा वाजून एकोणपन्नास मिनिट ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत, एकोणपन्नास मिनिटाचा हा दुपारची वेळ आहे घटस्थापनेची, त्यावेळेस आपण घटस्थापना करू शकता. आता पाहूया की नेमका हा जो राहुकाळ आहे कोणती वेळ आपल्याला टाळायची आहे. राहुकाळ बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजून अठ्ठावन्न मिनिट ते नऊ वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत हा राहुकाळ असणार आहे. म्हणजे शुभ मुहूर्तामध्ये हा राहुकाळ आलेला नाही, त्यामुळे ही वेळ टाळून आपण शक्यतो घटस्थापना करायची आहे. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या परिजनांना देखील शेअर करा. धन्यवाद.